तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
येणारी निवडणूक आताच माझ्या आजीच्या वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे ही कुठल्या ग्रामपंचायतची निवडणूक नाही जिल्हा परिषदची नाही पंचायत समितीची नाही. आपल्या देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आपण सर्वजण शेतकरी आहेत. दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस आपल्याला मोदी मोदी लाट आली होती गुजरातचा खोटा विकास दाखवला गेला स्वामीनाथन आयोग लागू करण्याचं आम्ही आपल्याला आश्वासन दिलं गेलं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू असं सांगितलं गेलं प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख देऊ असं सांगितलं गेलं वर्षाला दोन कोटी बेरोजगारांना नोकऱ्या देऊ असं सांगितलं गेलं महागाई कमी करू असं सांगितलं गेलं. असं सगळ्या खोट्या गोष्टी सांगून आपल्याला ह्या देशाची सत्ता या भारतीय जनता पार्टीने हस्तगत केली दहा वर्षापूर्वी. दहा वर्षात काय झालं? दहा वर्षापूर्वी आपण सगळेजण शेतकरी आहेत आपलं आपल्या पुरतंच बोलू फक्त. दहा वर्षापूर्वी आपल्याला एक एकर नांगरण करायला सहाशे ते सातशे रुपये लागत होते आज दोन हजार रुपये लागते. बरोबर आहे ना? दहा वर्षापूर्वी एक कट्टा सोयाबीनचा बरडायला मशीनवाला पन्नास रुपये घेत असेल का? किती जास्त घेतो तुमच्या गावात? आज दीडशे ते दोनशे रुपये घेते. अडीचशे. जरा तुमच्या महागाई जास्त दिसते. अशी कुठली गोष्ट आहे शेतीची त्याला जीएसटी लागू नाही? भाव काय सोयाबीनचा? दहा वर्षापूर्वी साडेचार हजार आज पण साडेचार हजार. खर्च? डीएपीचं सहाशे रुपयाचं पोतं चौदाशे वर गेलंय. कोरेजनची बाटली आज किती रुपयाला मिळते? एक फवारणी करायची मला किती पैसे लागतात? त्या प्रमाणात आपलं उत्पा शेतीमालाचे भाव वाढले का? स्वामीनाथनजींना यांनी भारतरत्न दिला. पण खरा भारतरत्न कधी दिला समजला असता त्यांनी स्वामीनाथन आयोग जर लागू केला असता आणि शेतकऱ्याचं कल्याण केलं असतं तर त्या भारतरत्न देण्याला अर्थ होता असं मला वाटतंय. त्यांनाही आनंद वाटला असता. एका बाजूला शेतकऱ्याला प्रत्येक गोष्टीत सोयाबीनचे भाव अकरा हजार रुपये पण गेलते. आजही ते आपल्या गावातल्या कित्येक शेतकऱ्याच्या घरात तीन तीन वर्ष सोयाबीन घरी असेल. आहे का नाही घरी? कसं ठेवलं आपण? आज भाव वाढल उद्या भाव वाढल. त्याचं वजन कमी व्हायला लागलं वरचेवर. त्याची पिटी व्हायला लागली बघा उडून.
पण भाव काय वाढत नाही? का वाढत नाही भाव? आताच दादानी सांगितलं की एवढं तेल आयात केलं. किती लाख टन. पण तेल आयात केलं ते केलं. ठीक आहे माणसाला खायला लागतं म्हणून त्याला समजून घेऊ आपण. सोयाबीन पासून सोयाबीन शंभर किलो गाळलं तर त्यातलं फक्त अठरा किलो तेल निघतं बाकीचे निघते डीओसी आणि डीओसीच्या भावावर सोयाबीनचा भाव आंतरराष्ट्रीय बाजारात ठरतो. ह्यांनी डीओसी आयात करायची काय गरज आहे? डीओसी माणसाला खायला लागते का? डीओसी कोण खाते तुम्हाला माहीत आहे का? डीओसी कोंबडी खातेत. मग ह्यांना माणसापेक्षा कोंबड्याची काळजी जास्त आहे. मग अशा सरकारच्या पाठीमागे राहायचं का आपण? मला आपल्याला सांगायचंय ही जे लोक आहेत आपण सगळेजण शेतकरी आहेत. आपल्यातला कुठल्याही एका शेतकऱ्यानं कुठल्याही एका माणसानं एक कारण सांगावं एक. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी भाजपला मतदान करावं एक कारण सांगावं. ह्यांच्याकडं शेतकऱ्यांना म्हणजे भाजप सरकारनं शेतकऱ्यांसाठी ही गोष्ट चांगली केली. म्हणून आपण शेतकऱ्याला मतदान करावं असं एक कारण सांगावं. एकही कारण नाही. गेल्या दहा वर्षात याआधी ज्यावेळेस युपीए सरकार होतं मनमोहन सिंग पंतप्रधान होते पवार साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेस सत्तर हजार कोटीची कर्जमाफी शेतकऱ्यांना केली होती. केली होती का नाही? दहा वर्षात मोदी सरकारनं शेतकऱ्याचं किती कर्जमाफ केलं? एखादा शेतकरी आहे का कोण मोदी सरकारनं केंद्र सरकारनं कर्जमाफी केलेला? पंधरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी त्यांनी उद्योगपतीची केली. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला यांच्याकडे पैसे नाहीत. पण मोठे मोठे उद्योगपती जे बँका बुडवतेत उद्योग बुडवतेत देश सोडून पळून जातेत ह्यांची कर्जमाफी करायला ह्या सरकारकडे पैसे आहेत. पंधरा लाख कोटी रुपयाची कर्जमाफी केली त्यांची. मग अशा लोकांच्या पाठीशी राहायचं का आपण? आपण आपण पीक विमा तर आपल्या जिल्ह्याचा काय सगळ्यात स्पेशलिस्ट विषय आहे. बरोबर आहे ना? आपल्या विम्याच्या अनुदानाच्या बाहेर येऊ दिलं नाही कधी. ना कधी आपण अनु बॅरेज मागितले पाणी का आलं नाही म्हणून विचारलं नाही. विमान अनुदान आपण विम्यावरच बोलू आता. नाही महत्त्वाचा सगळ्यात मोठा मुद्दा तीच आहे की आपला. दोन हजार वीसचा पीक विमा पहिली याचिका पहिली याचिका शिवसेनेच्या वतीनं आपण संभाजीनगर उच्च न्यायालयात दाखल केली पहिली याचिका. अजून जर कुणाला त्याचे पुरावे पाहिजे असतील काय पाहिजे असेल आमची खुली चर्चा खासदार साहेबांनी मागेही आव्हान केलं अजूनही आव्हान आहे आमचं. आपण खुली चर्चा करू त्या बाबतीत. आणि आम्ही काय म्हणलं जी कंपनीकडनं पैसे वसूल करून शेतकऱ्यांना द्या. समोरच्या लोकांनी याचिका काय केली की जर कंपनीनं पैसे नाही दिले तर सरकारनं द्यावे. सरकारचे पैसे म्हणजे कुणाचे पैसे? आपलेच पैसे. म्हणजे कंपनीला का सोडायचं? कंपनी जावाई आहे कोणाची?
दोन हजार <coughs> वीसच्या पीक विम्याच्या बाबतीत अठरा सुप्रीम कोर्टापर्यंत हा लढा गेला. प्रति हेक्टरी अठरा हजार रुपये शेतकऱ्याला मदत करा असं सुप्रीम कोर्टानं आदेश दिले. आले का अठरा हजार रुपये आजपर्यंत तरी? दोन हजार चोवीस चालू आहे. फक्त पहिल्यांदा सहा हजार आठशे नंतर चार हजार. असं दहा हजार काहीतरी पैसे प्रत्येकाला आले. दोन हजार वीसच्या पीक विम्याच्या बाबतीत ज्यावेळेस पहिल्यांदा याद्या जाहीर झाल्या दोनशे कोटी रुपयाची सुप्रीम कोर्टानं भरून घेतले होते. पहिल्यांदा याद्या प्रत्येक ग्रामपंचायत लागल्या. त्यावेळेस खामसवाडीत किती लोकांची नाव होती? पहिली यादी. ज्यावेळेस आपण आंदोलन केलं शिवसेनेच्या वतीनं दिवाळीमध्ये उपोषण केलं त्याच्या आधी प्रत्येक आपल्या तालुक्यातल्या फक्त सात हजार शेतकऱ्याची नाव होती. त्यानंतर आपण त्यांना सांगितलं की आज चालणार नाही ज्या शेतकऱ्यांनी विमा भरला ह्या सगळ्या शेतकऱ्यांना विमा दिला पाहिजे. ह्यांचा प्लॅन काय होता? एनडीआरएफ एसडीआरएफमध्ये ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली त्या शेतकऱ्यांना पैसे द्यायचे आणि दोनशे कोटीत सगळा विषय मिटवायचा. साडेपाचशे कोटी द्यायचे नाहीत हा प्लॅन होता. परंतु आपण हाणून पाडला. त्यामुळं आपल्या जिल्ह्या आपल्या तालुक्यातच सांगतो मी सात हजाराचे शेतकरी वाढून एकोणऐंशी हजार शेतकरी वाढले. एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांची यादी तयार झाली आणि त्यांना ते पैसे मिळाले. अजून राहिलेले आठ हजार अजून मिळालेले नाहीत. एकवीसच्या बाबतीत काय झालं? एकवीसच्या बाबतीत राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीपर्यंत गेला. इकडे कलेक्टरच्या मागं लागून आपण त्या कंपनीवर आर आर सी कराय कारवाई करायला लावली. आर आर सी कारवाई केली कंपनी गेली कोर्टात. कंपनी सरकारी वकील सांगू शकला नाही. कंपनी म्हणली की सरकारला अधिकारच नाही आर आर सी कारवाई करायचा. त्यावेळेस सरकारनं सरकारी वकिलांना योग्य बाजू न मांडल्यामुळे त्या कंपनीला ज्या गोष्टीला स्टे मिळाला. एक एकवीसचा राहिला. बावीसच्या बाबतीत काय झालं? बावीसचे पैसे आता आलेत. आपण राज्यस्तरीय तक्रार निवारण समितीपर्यंत गेलो. त्यानंतर कंपनीवर आर आर सी कारवाई केली. मी गेडाम साहेबाला भेटलो. गेडाम साहेबांनी त्यांचे जे रेग्युलेटिंग ऑथॉरिटी आहे विमा कंपनीची त्यांना पत्रव्यवहार केला. त्यानंतर त्यांनी पैसे दिले. पण त्यातही सगळे पैसे आले का? निम्याच लोकांना आलेत. आपलं सर्कल तर मागच ठेवलं होतं. आता कस तरी पैसे थोडे थोडे येलेत अजून पैसे आलेले नाही. मला विचारायचंय आपण तुम्हाला माहिती आहे का सगळ्यांना एक हेक्टर सोयाबीनचा पीक विमा भरायला कंपनीला आपण पैसे किती देतो? कुणाला माहिती आहे सांगा. किती देतो आपण? एक हेक्टरचा हप्ता एक हेक्टर सोयाबीनचा हप्ता कुणाला माहीत आहे का सांगा. किती? पण आपल्याला वाटतंय आपण एक रुपयात पीक विमा भरताव आठशे रुपयात भरताव. आठशे रुपये नाही तर पंधरा हजार रुपये आपण हेक्टरी आपण शेतकरी राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून कंपनी देतात. आता माझा दुसरा प्रश्न आहे की आपण सरासरी पंधरा हजार हेक्टरीपेक्षा जास्त सरा सरसकट कधी विमा मिळाला का आपल्याला? आपण जेवढे पैसे कंपनीला देतो म्हणजे सरकार देतंय मग आपलं म्हणणं काय पाहिजे तुमचं माझं सगळ्याच जे पैसे तुम्ही कंपन्याला देतो आमच्या नावावर ती पैसे थेट आम्हालाच द्या. काय अडचण आहे का?
आपल्याला तिथं काय अडचण आहे का? पण ह्यांना अडचण आहे. काय अडचण आहे सांगू का? आपण इलेक्ट्रोल बॉन्ड कं भाजपला देऊ शकत नाहीत. लक्षात आली का अडचण काय ती? इलेक्ट्रोल बॉन्ड कोण देऊ शकतं? कंपन्या. शेतकरी देऊ शकतो का? शेतकरी जर इलेक्ट्रोल बॉन्ड देतो म्हणला तर मग आपल्याला पैसे देतील ती. आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आपणच पैसे द्यायचे कंपनीला आणि पुन्हा मागं लागत बसायचं. दे बाबा पंधरा हजार रुपये द्यायचे. पुन्हा कधी सहा हजार दे म्हणायचं दोन हजार दे म्हणायचं केवायसी झालं नाही म्हणायचं. इंटिमेशनला ते पोरं आले की ती मध्ये पाचशे रुपये दे. ते टक्केवारी कमी लावायची जास्त लावायची. नकोच ना. पुन्हा कोणाला उपोषण करायची गरज नको कोणाला फेसबुक लाईव्ह करायची बी गरज नाही पडणार. बरोबर आहे ना? जर पंधरा हजार रुपये जर शेतकऱ्याला कंपनीला जी सरकार देत आहे तेच आपल्याला दिले तर आपण विमा मागचाल का? ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसऱ्या बाजूला सहा हजार रुपयाचं सांगतात आपल्याला ते. सहा हजार रुपयाप्रमाणे किती पैसे होते? महिन्याला पाचशे रुपये. दिवसाला साडे सोळा रुपये. अजून आपण रोज शंभर रुपयाचं तेल टाकतो ना गाडीत. आठ रुपये तर अठरा रुपये तर जीएसटी सरकारला जाते आपलं रोज. आणि त्या सोळा रुपयाचं आपण नटताव. आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. आपण हे फसवं सरकार आहे. आणि मोदी काय म्हणजे अजून? परवा एक बघितलं मी कुठं ऐकलं त्यांचं. ये तो टेलर है अभी पिक्चर अभी बाकी आहे म्हणले. म्हणजे अकरा हजाराचं सोयाबीन चार हजार आणलं ही टेलर आहे. अजून हजार रुपयावर आणल्यावर पिक्चर आहे की त्यांचा? म्हणजे हजार रुपये आणत परत आपण त्यांना निवडून द्यायचंय का आपल्याला? ह्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. दुसरा विषय विकासाचा. काही लोक म्हणतात आम्ही विकासासाठी भाजपमध्ये गेलो. साडेचार वर्षात भाजपने विकास केला नाही परत राष्ट्रवादीत गेले. विकासावर तर यांना बोलायचा अधिकार नाहीच. आपल्या मतदारसंघातला जो निधी आपल्या भागातले रस्ते असतील विकास कामं असतील हा जवळपास शंभर ते दीडशे कोटी रुपयाचा निधी जर हे विकासासाठी गेले असतील तर ज्यावेळेस आम्ही मी आणि ओमदादा ज्यावेळेस हे सरकार पडलं ज्यावेळेस आपला शिवसेना पक्ष फुटला त्यावेळेस आम्ही ठरवलं की आम्हाला ज्या शिवसैनिकांनी ज्या सर्वसामान्य मतदारांनी ज्या चिन्हाकडे बघून निवडून दिलंय ज्या नेत्याकडे बघून निवडून दिले ज्या विश्वासाने निवडून दिले त्यांच्याशी आम्ही गद्दारी करणार नाही पक्षप्रमुखाशी गद्दारी करणार नाही. त्यामुळं आम्ही उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत राहिलो. त्याचा परिणाम काय झाला? तर आपल्या कामाला स्थगिती दिली. स्थगिती देणाऱ्यांनी विकासाच्या गप्पा माराव्या का? त्यांनी आधी उत्तर दिलं पाहिजे की या मतदारसंघातल्या कामाला ज्यावेळेस हे महायुती सरकार आलं शिंदे फडणवीस ह्या कामाला स्थगिती का दिली? ह्या प्रश्नाचं जर उत्तर दिलं ते आधी उत्तर द्यावं मग विकासावर बोलावं. त्यामुळं आपण विकासाच्या बाबतीत तर यांनी बोलायचं काय कारण नाही ह्यांना कुठलाही जिल्ह्याचा विकास करायचा नाही स्वतःचा स्वतःच्या कुटुंबाचा विकास करण्यासाठी ह्या पक्षातून त्या पक्षात ही लोक करतात. त्यामुळे आपण ही गोष्ट समजून घेतली पाहिजे. मला आपल्या दादांना यातून ऐकायचंय मलाही पुढे जायचंय. फक्त शेवटची सगळ्यांना कळकळीची विनंती करून सांगतोय. आपण.
शेतकरी आहेत सगळे. आणि जर आपल्याला हे मोदीचं टेलरनं पोट भरलं नसल तर पिक्चर बघायची वाट बघावी. नाहीतर ह्यांचा पिक्चर फ्लॉप करायची तारीख आपली किती आहे? सात मे. आणि ह्यांचा सात चार जूनला ह्यांचा निकाल लावायचा आपल्याला. त्यासाठी आपले जे खासदार आहेत ओमदादा. ओमदादा असे खासदार आहेत प्रत्येकाला आपलेसे वाटतात. आजपर्यंतचा कुठला खासदार संसदेत बोललेला बघितला होता का आपण? शेतकऱ्यांच्या विषयी बोललेला बघितला होता का? आपल्या जे जिल्ह्याचे प्रश्न आहेत हे मांडलेला बघितला होता का आपण? म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या लाईटच्या फ्यूजपासून संसदेपर्यंत आवाज उठवणारा खासदार आपला ओमदादा आहे. आपले नशीब आहे सगळ्यांचे की असा खासदार आपल्याला लाभलेला आहे. आजही बऱ्याच महाराष्ट्रातील बाहेर जिल्ह्यातून आम्हाला फोन येतात असे खासदार आम्हाला पाहिजेत म्हणून. आपलं नशीब आहे असं नेतृत्व जपणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे परत एकदा आपल्याला विनंती करतोय की येत्या सात तारखेला आपण मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून ओमदादांना महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताधिक्याने निवडून आलेले खासदार म्हणून निवडून द्यायचंय. यासाठी आपण सगळ्यांनी काम करावं एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दांनी विराम देतो. धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal NEWS चॅनल. आजच चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.